तर मित्रांनो, होतं असं, जो देवांश असतो तो घरी येतो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे होतो आणि फ्रेश झाल्यानंतर जी सई असते त्याला जेवणासाठी वाढते. वाढल्यानंतर सई टिफिन पण बघते. तर सई विचारते, देवांश तुम्ही आज जेवणाचं कसं केलं? तर देवांश सांगतो, अगं काय झालं माहिती आहे का सई, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या ज्या शमिका मॅडम आहेत त्यांचं आहे ना त्यांनी ऑर्डर केलं होतं जेवण, पण ते लवकर आलं नाही, त्यामुळं मी त्यांना मग माझा टिफिन दिला. टिफिन दिल्यानंतर त्यांनी खाल्ला. तर सई बोलते, मग देवांश तुम्ही काय खाल्लं, तुम्ही उपाशीच आहे का मग? तर देवांश बोलतो, नाही, त्यांनी जे मागवलं होतं ना शमिका मॅडमनी तेच मी खाल्लं. तर जी सई असते ती बोलते, ठीक आहे, चांगलं आहे ना, मी एक काम करते देवांश, शमिका मॅडमसाठी ना दररोज उद्यापासून एक टिफिन बनवून देते, दोन टिफिन, म्हणजे तुम्हाला अडचण नाही येणार, तसं पण ते बाहेरच्याच खातात ना. तर देवांश बोलतो, काय बोलताय तुम्ही, उगाच जाऊ द्या, त्यांचं ते बघतील, तुम्ही कशाला लोड घेताय. तर सई बोलते, नाही कसं काय, एक काम करा नाही तर तेवढे तिथं आई पण येतात. आई बोलतात, देवांश नाहीतर एक काम कर, त्यांना जेवणासाठीच घरी बोलव ना. तर देवांश बोलतो, अगं काय करते आई तू, जेवणासाठी कसं बोलावणार त्यांना, आणि हे बघ ते काय माझं लग्न झालं आहे आता, त्यामुळं तू काही नको बोलू. तर आई तिथून निघून जाते. तर सई बोलते, लग्न झालं आहे म्हणजे मला काही कळालं नाही. तर देवांश बोलतो, अगं तुला कसं सांगू, पहिलं जे मी पहिलं जे असायचो ना, जर माझ्यासोबत कुणी आलं ना म्हणजे मैत्रीण वगैरे बोललं ना, तर आई त्यांना जेवायला घरी घेऊन यायची, आई मग त्यांच्यासोबत गोड गोड बोलायची. पण आता माझं लग्न झालं आहे ना. तर सई बोलते, असं का, म्हणजे त्या मैत्रिणींना तुम्ही घरी आणायचे का जेवणासाठी? तर देवांश बोलतो, हो. तर सई बोलते, चेष्टावारी नाही, खरंच तुम्ही शमिका मॅडमला आपल्या घरी जेवायला बोलवा. तर देवांश बोलतो, नाही त्या बॉस आहेत आणि त्यांना कसं बोलावणार आपल्या घरी, सांग बरं तूच.